नमस्कार, Mahadhurala महा ब्रेकिंग न्यूजमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. विधिमंडळाचं अधिवेशन संपलं, आता सगळे मंत्री, आमदार, नेते आपापल्या मतदारसंघात आलेले आहेत आणि दुसऱ्याच दिवसापासून फोडाफोडीच्या राजकारणाला सुरुवात केलेली आहे. यामध्ये सांगली जिल्ह्यानं आघाडी घेतलेली आहे. अनेक नेते गेले महिनाभर पक्षप्रवेशाच्या प्रतीक्षेत होते, चर्चा सुरू होती, बैठका झालेल्या होत्या. आता प्रत्यक्ष कार्यवाही सुरू होईल आणि एकमेकांना शह देण्याचा सिलसिला आता सुरू होईल. सांगली जिल्ह्यात 5 माजी आमदार हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षामध्ये जाणार हे आता नक्की झालेलं आहे. फक्त त्यांचा प्रवेश कधी एवढाच भाग शिल्लक आहे. त्यामध्ये विलासराव जगताप आहेत, शिवाजीराव नाईक आहेत, मानसिंग नाईक आहेत, राजेंद्रअण्णा देशमुख आहेत. असे 5 नेते सांगली जिल्ह्याचे राष्ट्रवादीत जाणार. दुसरीकडं शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष संजय विभुते हे शिवसेना शिंदे गटात 2 दिवसापूर्वी गेले, म्हणजे तिथेही मोहीम सुरू झाली आहे. म्हणजे शिंदे गटानं ठाकरेंना शह दिला, आता भाजप काँग्रेसला शह देण्याच्या तयारीत आहे. त्यामुळे काँग्रेसचे काही नेते लवकरच भाजपचं कमळ हातात घेणार हे नक्की झालेलं आहे. त्यामध्ये 2 वेळा काँग्रेसच्या वतीनं सांगली विधानसभा निवडणूक लढवलेले पृथ्वीराज पाटील यांचं नाव घेतलं जात आहे. विधानसभा निवडणुकीत मोहन व्हनखंडे यांनी मिरज मतदारसंघातून तिकीट मागितलं होतं, पण तिकीट मिळालं नाही म्हणून ते काँग्रेसकडे गेले, तिथेही तिकीट मिळालं नाही. त्यामुळे आता ते पुन्हा भाजपच्या वाटेवर आहेत. लवकरच त्यांचा भाजप प्रवेश होण्याची शक्यता आहे. म्हणजे सांगली जिल्ह्यातील हे 2 पृथ्वीराज पाटील आणि मोहन व्हनखंडे हे दोन्ही नेते आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपसोबत येण्याची शक्यता आहे. कारण काँग्रेसमध्ये पृथ्वीराज पाटील यांना 2 वेळा नेत्यांचं सहकार्य न मिळाल्यामुळं पराभवाला सामोरं जावं लागलं. बंडखोरी आणि असहकार्य यामुळं आमदार होता होता त्यांना पराभूत व्हावं लागलं. त्यामुळं नाराज असलेले पृथ्वीराज पाटील आता भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. याशिवाय विधानसभा निवडणुकीत ज्यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश केला होता ते संजय काका पाटील आता भाजपमध्ये येणार हे नक्की झालेले आहे. आज सकाळी सकाळी सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली, प्राथमिक चर्चा झाली आणि अधिकृत प्रवेश त्यांचा आता निश्चित झालेला आहे. हा प्रवेश मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत होणार हेही ठरलेलं आहे. एखादा मोठा कार्यक्रम सांगली जिल्ह्यात घ्यायचा, तिथे प्रवेश घ्यायचा की मुंबईत घ्यायचा याबाबत आता चर्चा सुरू झाली आहे. सांगली जिल्ह्यातील काही मोठ्या प्रकल्पाची उद्घाटन या महिनाभरात होण्याची शक्यता आहे. SP office असू दे, काही पूल आहेत किंवा इतर काही कार्यालयांची उद्घाटन होणार आहेत. या निमित्तानं मुख्यमंत्री फडणवीस सांगली जिल्ह्यात येतील तेव्हा हे प्रवेश होण्याची शक्यता आहे. एकीकडं अजित पवार यांनी 5 माजी आमदारांना आपल्या पक्षात घेत असताना अचानक भाजपची ताकद कमी होऊ नये म्हणून भाजपचे नेते सक्रिय झालेले आहेत. आगामी जिल्हा परिषद आणि महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक नेत्यांचे भाजपमध्ये प्रवेश होणार आणि त्यासाठीच आता पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी फिल्डिंग लावलेली आहे. त्याची सुरुवात संजय काका पाटील, पृथ्वीराज पाटील आणि मोहन वनखंडे यांच्यापासून झालेली आहे. म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार गटानं 5 माजी आमदारांना हेरलं, आता भाजपनं 2 नेत्यांना काँग्रेसच्या हेरलेला आहे. एक नेता त्यांचाच होता, तो गेला होता, आता त्याला परत घर वापसी होणारे नक्की आहे. शिंदे गटानं ठाकरे गटाच्या जिल्हाध्यक्षांनाच फोडलेला आहे. म्हणजे सांगली जिल्ह्यात सध्या एकमेकांना फोडून आपला पक्ष मजबूत करण्यासाठी प्रयत्न सुरू झालेले आहेत. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपली ताकद वाढवण्यासाठी सर्वच पक्षांनी आता एक अचानक म्हणजे जोरदार तयारी सुरू केली आहे. एकीकडं जयंत पाटील यांच्याविषयी उलटसुलट चर्चा सुरू आहेच, पण ती चर्चा सुरू ठेवली असतानाच दुसरीकडं भाजपने आता आपली ताकद वाढवण्यासाठी काही इनकमिंग ठेवलेले आहेत, त्याची सुरुवात झाली आहे. या आठवड्यात किंवा गुढीपाडव्यानंतर हे इनकमिंग निश्चितपणे होतील. याशिवाय आणखी काही नेते या पक्षातून त्या पक्षात जातील हे नक्की आहे. यामध्ये कोल्हापूर जिल्हाही आहे, सोलापूर जिल्हाही आहे. पाहूया आता हे नेते कोण कोण कोणत्या पक्षात जाणार. या संदर्भातल्या ताज्या घडामोडी आपल्याला हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.